मराठा विरुद्ध ओबीसी असा आरक्षणाच्या संदर्भानं वाद पेटवला जातोय. महाराष्ट्रातील गावाखेड्यांमध्ये आता तणाव निर्माण झालेला आहे. एकीकडे जरांगेची मागणी आहे की त्यांना ओबीसी कोटेतून सरसकट मराठा आरक्षण हवंय, दुसऱ्या बाजूला ओबीसी बांधवांचा त्याला विरोध आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी महाराष्ट्रातील एक प्रमुख मराठा नेता म्हणून आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. महाराष्ट्रातील या वादाला थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि त्यांचा पक्ष हा नेमका कुठल्या बाजूने उभा आहे, जरांगेच्या मागणीला त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे की ओबीसी बांधवांची भूमिका त्यांना मान्य आहे, हे त्यांनी आता स्पष्ट केलं पाहिजे.